इंटरनेटचे कार्य कसे चालते हे जाणून घ्यायचे असेल तर बिनधास्त आत या. ISP मध्ये तुमचं स्वागत आहे. ही सुविधा तुम्हाला इंटरनेटच्या मजेशीर जगाशी जोडते. केबल आणि उपग्रहाद्वारे जोडले गेलेल्या सर्व्हर आणि कम्प्युटरच्या जाळ्यालाच वर्ल्ड वाईड वेब म्हणतात. जगातील सगळ्या सर्व्हरना जोडण्यासाठी वापरली जाणारी ही उच्चतम क्षमतेची डेटा केबल आहे. कुठल्याही दिलेल्या वेळामध्ये उपलब्ध होणाऱ्या डेटा मूल्याच्या प्रमाणास बँडविड्थ म्हणतात. सध्याचा वेग 100 Gbps. हा सर्व्हर ISP आहे आणि आता आम्ही तुम्हाला www.mkcl.org या सर्व्हरकडे घेऊन जातोय.
Mary, Mary, what were you dreaming of?